अवघ्या पाचशे विद्यार्थ्यांसाठी पन्नास वर्षापूर्वी स्थापन झालेल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्था इमारतमध्ये कोणत्याही बदल करण्यात आला नव्हता, परंतु कालांतराने विद्यार्थी संख्या वाढल्याने संस्थेत मोठ्या अडचणी निर्माण झाल्या. त्यामुळे नवीन प्रशासकीय इमारत असावी यासाठी वेळोवेळी शिक्षकांनी आमदार सीमा हिरे यांच्याकडे मागणी केली होती. आमदार सीमा हिरे यांच्या पाठपुराव्याला यश येत औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या नवीन प्रशासकीय नवीन प्रशासकीय इमारतीला सुमारे बारा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून पहिल्या टप्प्यातील इमारतीच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा प्रांगणात शुक्रवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी संस्थेतील विद्यार्थ्यांच्या हस्ते कुदळ मारून तसेच नारळ फोडून या कामाला प्रारंभ करण्यात आला. तसेच यावेळी आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते देखील नारळ फोडून कुदळ मारण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांचं शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण जिल्हा अधिकारी इंद्रभान काकड यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले.
प्रशिक्षण संस्था सातपूर ही नुसती जिल्ह्यापुरती नाही, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक अग्रगण्य अशी संस्था या Nashik शहरामध्ये आहे. या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेने मोठ्या प्रमाणावर आजपर्यंत अनेक शिल्पनिदेशक, कारागीर, त्याचबरोबर अनेक उच्च पदस्थ अधिकारी सुद्धा या संस्थेतून शिकून जाऊन पुढे उद्योजक झाले, मोठ्या पदावर गेले, यशस्वी झालेले आहेत. त्यामुळे भव्य अशी परंपरा या संस्थेला नक्की आहे. परंतु ही एकोणावीसशे पासष्ट साली निर्माण झालेली औद्योगिक प्रशिक्षण संस्था आज इतका मोठा कालावधी गेल्यानंतरही ह्या संस्थेच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठ्या प्रमाणात बदल मात्र झाले नव्हते. आणि सुरुवातीच्या काळामध्ये पाचशे मुलं मुलं या ठिकाणी विद्यार्थी या ठिकाणी प्रशिक्षण घेत होते आणि आज ती संख्या साधारणपणे तेवीसशे प्रशिक्षणार्थी या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहेत. मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी संख्या वाढली, त्याचबरोबर काळाच्या ओघात नवीन नवीन ट्रेड सुद्धा या ठिकाणी निर्माण झाले. आता साधारणपणे आपल्याकडे तीस ट्रेड या ठिकाणी नवीन निर्माण झालेले आहेत. वेगवेगळे अभ्यासक्रम काळाच्या ओघात जे सुरू व्हायला पाहिजे ते सातत्यानं या ठिकाणी होत आहे. त्यातलाच ही समोर दिसणारी जी बिल्डिंग आहे तिचं रिनोव्हेशन आत्ताच आपण जे केलेलं आहे ते aeronautical structure and equipment fitter हा व्यवसाय सुद्धा या ठिकाणी जो एरोनॉटिकलच्या संदर्भात आहे तो सुद्धा अत्याधुनिक जो अभ्यासक्रम आहे तो या ठिकाणी चालू झालेला आहे. ड्रोन टेक्निशियन, I O T यासारखे काळाच्या ओघातले अत्यंत आधुनिक अशा प्रकारचे ट्रेड या नाशिकच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये सुरू होत आहे, काही सुरू झालेले आहे. आणि ही अत्यंत काळाची आवश्यकता होती की मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये बदल होणं, नवीन निर्माण होणं आणि माननीय आमदार सीमाताईंच्या मार्गदर्शनामध्ये गेल्या दोन तीन वर्षामध्ये आपण सातत्यानं यामध्ये भर घालण्यासाठी प्रयत्न करत होतो आणि त्याला मात्र आज त्याला मुहूर्त आपल्याला मिळालेला आहे. आणि माननीय आमदार महोदयांनी अतिशय मेहनतीने यासाठी पाठपुरावा केला आणि आज एक आपण या समोर लावलेल्या फ्लेक्सवर जी बिल्डिंग दिसते अशा प्रकारची बिल्डिंग, एक सुसज्ज अशी अत्याधुनिक अशी बिल्डिंग या ठिकाणी या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं भूमिपूजन करून आपण त्याचं एक प्रकारे आज मुहूर्त या ठिकाणी केलेला आहे.
नाशिकच्या औद्योगिक विकासाला I T आयच्या विद्यार्थ्यांना मोठा हातभार लाभला आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत नवनवीन कोर्सेस उपलब्ध झाले असून यासाठी जागेची अडचण निर्माण झाली होती. यासाठी नवीन प्रशासकीय इमारत विद्यार्थ्यांची गरज ओळखून बारा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला असल्याची माहिती यावेळी आमदार सीमा हिरे यांनी दिली.
आपल्याकडे जे कुशल कामगार घडून त्यांना चांगला रोजगार उपलब्ध व्हावा हे त्यांचं एक स्वप्न आहे. आपण बघतो की कामगार अनेक असतात, परंतु जर जो स्किल्ड असेल, तो जर कुशल असेल तर त्याला खूप डिमांड असते. कुठलाही कामगार असला आणि तो जर काम खूप उत्तम रीतीने करत असेल आणि कुठल्याही इंडस्ट्रीत असेल तर त्याला खूप मोठ्या प्रमाणात डिमांड असते. आणि त्यामुळे या संस्थेतनं जे जे आजपर्यंत विद्यार्थी गेलेले आहेत ते अतिशय कुशल पद्धतीने तयार होऊन आज मोठ्या प्रमाणात रोजगार मिळवत मिळवत आहेत. खरं तर इथे मगाच सांगितलं की जवळपास सातशे विद्यार्थ्यांनी सुरू झालेली ही संस्था आता अडीच हजारापर्यंत पोहोचलेली आहे. आणि जरी विद्यार्थी वाढले, संख्या वाढली, तरी जागा ही तीच आहे आणि तेवढीच आहे. आणि त्यामुळे त्यांना शिकण्यासाठी असेल, प्रशासकीय इमारत असेल, याकरता जागा ही अतिशय अपुरी पडत होती. आणि त्याकरता आपले सरकार, जे आपण म्हणतो की आपल्या मदतीसाठी तत्पर असलेलं आपलं सरकार, जे आता महायुतीचं सरकार आहे, त्यांनी लगेचच आपल्याला बारा कोटीचा निधी मिळवून दिला आणि आज या संस्थेची पायाभरणी होत आहे. हे फार आनंदाची गोष्ट आहे.
खरं तर या इमारतीमध्ये आता मुलांसाठी अभ्यासिका असणार आहे, त्याचबरोबर तिथे एक कॉन्फरन्स हॉल असणार आहे, एक मल्टीपर्पज हॉल असणार आहे आणि अठरा वर्ग असणार आहे. जे अतिशय भव्य स्वरूपात ही इमारत उभी राहणार आहे. जवळपास ग्राउंड प्लस टू म्हणजे तीन मजलीची इमारत आपल्या इथे साकारणार आहे. खरं तर मला खूप आनंद होतो आहे, कारण आम्ही बघायचो की पूर्वीच्या काळी अनेक लोक, अनेक विद्यार्थी हे इथे येऊन आज मोठमोठ्या कंपन्यांमध्ये मोठ्या पोस्टवर देखील पोहोचलेले आहेत आणि आपण बघतो की ते अतिशय उत्तम रीतीने त्यांचं अर्थार्जन देखील इथून करत आहे. खरं तर या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना आता मगाच उल्लेख केला तसा या सातपूर हा भाग किंवा सिडको हा भाग आपण बघतो की जवळपास कामगार वर्ग इथे मोठ्या प्रमाणात राहतो आणि हे कामगार इथे वसाहत करत असताना विद्यार्थी देखील मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांना हे संस्था ही जवळ पडावी या हेतूने खरं तर मला वाटतं एम I D C जवळ आहे, त्याचबरोबर सिडको जवळ आहे आणि त्यामुळे मध्यवर्ती ठिकाणी आपली I T I ही संस्था आहे.
I I टीच्या तोडीस तोड आता I T I मध्ये कोर्सेस उपलब्ध आहे. म्हणून I T आयच्या विद्यार्थ्यांमुळेच भारत आज प्रगती करत असल्याचं मत प्रादेशिक कार्यालय सहसंचालक रवींद्र मुंडासे यांनी व्यक्त केले.
एक मोठा असा शिफ्ट झालेला आहे. म्हणजे यापूर्वी आपण I I टीला महत्त्व देतो, निश्चितच ते खूप चांगली प्रीमियर संस्था आहे, परंतु असं दिसून आले की I I टीमध्ये शिकलेला विद्यार्थी जो आहे तो कुठेतरी फॉरेनमध्ये जाऊन सेटलमेंटची स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्याच्या विचारात असतो. तो आपल्या देशासाठी काही करावं असं त्याच्यामध्ये विचार असेल, निश्चितच असेल, परंतु त्याच्यापेक्षाही मोठी जर संधी बाहेर मिळत असेल निश्चितच ते जाणार आहे. आता गोलिये सर, तुम्ही त्याला अपवाद आहात, तुम्ही इथेच थांबलेला आहात I I T शिकून, आपलं अभिनंदन. भारतासाठी तुम्ही खूप मोठे योगदान करत आहात. तर आपण पाहतोय की I I T शिकलेला मुलगा बाहेर जातो, पण आपला I T I शिकलेला विद्यार्थी हा आपल्या मातीशी जुळलेला आहे, तो आपल्या भारतातच राहतो, आपल्या भारताच्या आर्थिक विकासात सहकार्य करतो, आपल्या भारताच्या आर्थिक विकासाबरोबर औद्योगिक विकासामध्ये देखील सह-, सहभाग देतो आणि केवळ ह्या आपल्या I T आयच्या विद्यार्थ्यामुळेच आपल्या भारताची प्रगती झालेली आहे. त्यामुळे हे माझ्यासाठी अन-, अत्यंत अभिमानाची बाब आहे की मी देखील ह्या I T आयचं प्रतिनिधित्व करत आहे. तर आपण आपली वाटचाल अत्यंत मोठ्या प्रमाणात चालू आहे. भारताचा औद्योगिक विकास एकोणीसशे साठ म्हणजे, अ, पहि-, जेव्हा ते तिसरी पंचवार्षिक योजना चालू झाली तेव्हापासून भारताचा औद्योगिक प्रगती, अ, चालना झाली आहे, विकास होत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर येऊन, अ, ठेपलेलो आहोत. म्हणजे आपण एक संक्रमण काळातून जात आहोत. संक्रमण काळ म्हणजे काय आहे की एक जुन्या टेक्नॉलॉजीवरून अत्यंत आधुनिक अशा टेक्नॉलॉजीकडे आपण जात आहोत आणि त्याची पायाभरणी होत आहे. आणि आता गेल्या दहा वर्षापासून I T I I टीवरून focus shift झालेला आहे. प्रधानमंत्री महोदयांनी देखील I I टीपेक्षा जास्त I T आयला महत्त्व दिले गेलं पाहिजे ह्यावर भर घालतात. दोन हजार चौदा सालापासून पूर्ण देशामध्ये स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंटसाठी एक वेगळं मंत्रालय स्थापन केलं गेलं. आतापर्यंत स्किल डिपार्टमेंटसाठी वेगळं मंत्रालय नव्हतं, परंतु ह्या पुढील भविष्यामध्ये या स्किल डिपार्टमेंटचं महत्त्व ओळखून एक वेगळं मंत्रालय असावं आणि त्याच्या माध्यमातून आपल्या ह्या औद्योगिक प्रगतीला चालना मिळाली, औद्योगिक प्रगतीला हातभार मिळावा यासाठी प्रयत्न केले गेले. त्याचबरोबर दोन हजार चौदा साली देखील महाराष्ट्र शासनाने एक वेगळं उद्योग कौशल्य विकास असा वेगळा मंत्रालयीन कक्ष स्थापन झाला.
या कार्यक्रमाप्रसंगी प्रादेशिक कार्यालय सहसंचालक रवींद्र मुंडासे, व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण जिल्हाधिकारी इंद्रभान काकड, उपप्राचार्य Mohan Telangi, I M C chairman Sudhir Patil, deputy engineer Kiran Pawar, आयमा ऋषभ इन्स्टिट्यूटचे गिलिया सर, सातपूर पोलीस स्टेशनचे पी आय रणजित नलावडे, भाजपा शहराध्यक्ष प्रशांत जाधव, ज्येष्ठ नेते सुनील केदार, नाना शेलार, महेश हिरे, रामहरी संभेराव, माजी नगरसेवक बाळासाहेब पाटील, मुकेश शहाणे, माजी नगरसेविका भाग्यश्री ढोमसे, छाया देवांग, माधुरी बोलकर, मंडळ अध्यक्ष अविनाश पाटील, रवी पाटील, राजेश दराडे, रवींद्र जोशी, गणेश बोलकर, संजय राऊत, डॉक्टर विनय मोगल, शरद फडोळ, निलेश निलेश बंधुरे, वैभव महाले, निलेश जोशी, संगीता शेवाळे, रश्मी हिरे बेंडाळे, चारुदत्त आहेर, कल्पना पाटोळे, जान्हवी तांबे, धनश्री गिरासे, सारिका राजपूत, संगीता पाटील व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.